बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत. आता बातम्या विस्तारानं. लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची एकशे एकावन्नावी जयंती सव्वीस जून रोजी साजरी होतीये. यंदाच्या शाहू पुरस्कारासाठी ज्येष्ठ दिग्दर्शक पद्मश्री डॉक्टर जब्बार पटेल यांचं नाव निश्चित करण्यात आलंय, अशी माहिती जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी पत्रकार परिषदेत दिली. सव्वीस जून रोजी शाहू स्मारक भवनमध्ये हा पुरस्कार वितरण सोहळा होणार आहे.
लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीचं औचित्य साधून श्री शाहू मेमोरियल ट्रस्टच्या वतीनं दरवर्षी सव्वीस जून रोजी शाहू पुरस्कार वितरण सोहळा होतो. सन एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून सुरू झालेल्या या पुरस्काराबद्दल ट्रस्टचे अध्यक्ष तथा जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. यावर्षीचा शाहू पुरस्कार ज्येष्ठ चित्रपट नाट्य दिग्दर्शक पद्मश्री डॉक्टर जब्बार पटेल यांना देण्यात येणार आहे. सन एकोणीसशे सत्तर पासून डॉक्टर जब्बार पटेल यांनी दिग्दर्शनाला सुरुवात केली. गेल्या पन्नास वर्षात त्यांनी अनेक मराठी, हिंदी चित्रपट आणि नाटकांचं दिग्दर्शन केलंय. सव्वीस जून रोजी सायंकाळी सहा वाजता पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या अध्यक्षतेखाली आणि खासदार श्रीमंत शाहू महाराज यांच्या हस्ते हा पुरस्कार वितरण सोहळा होईल. रोख एक लाख रुपये, शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. पुरस्कार वितरण सोहळा ऑनलाईन प्रक्षेपित केला जाईल. तसंच शाहू जयंतीचं औचित्य साधून एकवीस ते पंचवीस जून या कालावधीत भारतीय संविधानावर आधारित व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलंय. यंदाच्या एकशे एक्कावन्नाव्या शाहू जयंतीचं औचित्य साधून ट्रस्टच्या ग्रंथालयाला नागरिकांनी विविध प्रकारची ग्रंथसंपदा भेट द्यावी असं आवाहन जिल्हाधिकारी येडगे यांनी केलंय. पत्रकार परिषदेला जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण, पोलीस उपअधीक्षक सुवर्णा पत्की, डॉक्टर जयसिंगराव पवार, अशोक चौसाळकर उपस्थित होते.